SANGLI जिल्ह्यात पावसाची उघडीप, कृष्णेच्या पाणीपातळीत किंचित वाढ. कोयना आणि चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झालेला असून जिल्ह्यातही सोमवारी पावसानं उघडीप दिली आहे. चांदोली धरणातून पाच हजारांनी विसर्ग कमी करून बारा हजार तीनशे पंच्याऐंशी क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, तर कोयनेतून बत्तीस हजार क्युसेक कायम आहे. कृष्णा नदीची SANGLI आयर्विन पूल येथे सायंकाळी चार इंचानं पाणीपातळीत वाढ होऊन एकोणचाळीस पूर्णांक चार फूट झाली. गेल्या चार दिवसांपासून धरण पाणलोट क्षेत्रासह जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्याने महापुराचा धोका टळला आहे आणि त्यामुळे काहीसा दिलासा मिळाला असला तरी कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणीपातळीत सोमवारी काहीशी वाढ झाली. वारणा धरण क्षेत्रात चोवीस तासात सत्तर मिलीमीटर पाऊस झाला. धरणातून पाच हजारांनी विसर्ग कमी करून बारा हजार दोनशे पंच्याऐंशी क्युसेकने विसर्ग सुरू आहे. कोयना धरणातून बत्तीस हजार शंभर क्युसेक विसर्ग कायम आहे. अलमट्टी धरणातील पाणीसाठा सदुसष्ट पूर्णांक पंचवीस टी एम सी झाला असून दोन लाख एकाहत्तर हजार क्युसेकने पाण्याची आवक सुरू असून सोमवारी पंचवीस हजारांनी विसर्ग कमी झाला आहे. तीन लाख क्युसेक विसर्ग सुरू आहे. शिराळा आणि वाळवा तालुक्यातील काही गावात पावसाची रिमझिम सुरू आहे. धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणीपातळीत संथ गतीनं वाढ होत आहे. कृष्णा नदीची पाणीपातळी दिवसभरात अर्ध्या फुटाने वाढली आहे. वारणा नदीच्या पाण्यात काहीशी वाढ झाली आणि त्यामुळे जिल्ह्यातील पूरस्थिती कायम राहिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.